I hope की आता डिस्टर्प्शन येणार नाहीत. पुन्हा एकदा सुरुवात करूयात. कला शाखेमध्ये करिअर आहे का असा प्रश्न आता एका पालकांनी विचारला होता. कला शाखेमध्ये निश्चितच करिअर आहेत. डिझायनिंगसारखं एखादं सोपं उदाहरण जर घ्यायचं म्हटलं तर कला शाखा घेऊन डिझायनिंगमध्ये खूप उत्कृष्ट करिअर करता येतात. मेडिकलच्या मुलांपेक्षाही जास्त मेहनत त्यामध्ये लागते. म्हणजे जसं नीटसाठी मुलं प्रिपरेशन करतात दोन वर्ष अगदी अकरावी बारावीला, सेम याच पद्धतीची तयारी आज भारतामध्ये काही एन I D किंवा एन I F T सारख्या खूप दर्जेदार संस्था आहेत ज्या डिझायनिंगसाठी खूप उत्कृष्ट आहेत, तर त्या क्षेत्रात जाण्यासाठी देखील तेवढ्याच लेव्हलची मेहनत लागते. किंवा अगदी दुसरं सांगायचं झालं तर सपोज कोणाला सायकॉलॉजीमध्ये करिअर करायचं, कोणाला हिस्ट्रीमध्ये करायचं आहे किंवा कोणाला स्पेशली इंग्लिश लिटरेचरमध्ये करायचं आहे करिअर, तर यस त्यात देखील खूप चांगल्या संधी आहेत. किंवा भाषेविषया रिलेटेड कोणाला रिसर्च करून त्यामध्ये भाषेचं एक्सपर्ट वगैरे व्हायचं असेल किंवा फॉरेन लँग्वेज एक्सपर्ट व्हायचं असेल तर त्यासाठी कला शाखा खूप उत्तम पर्याय होऊ शकते. यानंतर आणखी पालकांसाठी एक विनंती आहे फक्त एवढीच की अजूनही ठीक आहे, सगळे पालक आपल्या मुलांसाठीच सगळं करतात, पण एक प्रश्न त्यांचा करिअर निवडताना स्वतःलाच विचारून बघा विचारून बघा की तुम्हाला नेमकं काय हवं आहे. तुमच्या मुलाचं किंवा मुलीचं आनंदी राहणं का सो कॉल्ड एक लोकांना सांगण्यासाठी एक स्टँडर्ड करिअर असणं. करिअर चांगलं तेव्हाच होईल जेव्हा ते त्याच्या कलेने असेल. करिअर चांगलं तेव्हाच होईल जेव्हा ते त्याला आवडेल मनापासून. ही आवड ते मूल नक्कीच ही आवड नक्कीच खूप आधीपासून लक्षात येत असते. म्हणजे मी असं म्हणेल की सध्याचा हा जो लॉकडाऊनचा काळ होता, जवळपास दोन ते अडीच महिन्याचा कालावधी होता हा, इव्हन अजूनही तसं पाहिलं तर चालूच आहे लॉकडाऊन. ही लिटमस टेस्ट आहे. लिटमस टेस्ट म्हणजे काय की तुमच्या मुलांच्या मुलांची चाचपणी करण्याची एक उत्तम संधी. की मी आता कालचं तुम्हाला एक उदाहरण शेअर करतो की काल एक पालक आले होते आणि मुलाला अर्थातच त्यांना इंजिनिअरिंग करायचं आहे, कम्प्युटर इंजिनिअरिंग करायचं आहे, तेही एका सो कॉल्ड चांगल्या नामांकित संस्थेमधून करायचं अशी त्यांची इच्छा होती. मुलाचा एक ओव्हरऑल जेव्हा आम्ही ॲप्टिट्यूड चेक केला तर खरं तर टेक्निकल सेन्स त्याचा विशेष काही जाणवत नव्हता किंवा त्यात काही तो खूप चांगलं करेल असं एक त्यासाठी जे लागणारे गुण आहेत, तो पेशन्स म्हणा, प्रोग्रॅमिंगचं एक डोकं म्हणा वगैरे असं असं काही विशेष त्याच्यात जाणवत नव्हतं. मग त्याला सहज प्रश्न विचारला की का रे आता लॉकडाऊनमध्ये तू काय केलंस दोन अडीच महिने? त्याला सांगायला लाज वाटायला लागली. मग पालकांनी सांगितलं की काही नाही सर, नऊ ते दहा तास हा मोबाईलवर असायचा, नऊ ते दहा तास हा मोबाईलवर असायचा. बरं ठीक आहे. मग त्याला एक जस्ट आणखी विचारलं की आता पुढे समज तु समजा तुला एकदम चांगलं इंजिनिअरिंगचं कॉलेज मिळालं तर तिथे किती मेहनत करावी लागेल? तो म्हणे हो सर करेल, जी काही मेहनत करायची मी सगळी करेल. बरं, अकरावी बारावीला समजा तू आता म्हणतोयस की तुला समजा इंजिनिअरिंगलाच जायचं आहे, चांगलं कम्प्युटर इंजिनियर व्हायचं चांगल्या चांगल्या संस्थेमधून, तर तुला अकरावी बारावीला पी सी एम ग्रुप घ्यावा लागेल. ठीक आहे, पी सी एम ग्रुप घेऊन तुला किती मेहनत करावी याचा अंदाज आहे किंवा रोज किती तास अभ्यास करावा लागेल? हो सर करीन मी. मी जस्ट त्याला विचारलं की किती तास अभ्यास करावा लागेल, तर तो म्हणे सर एक दोन तीन तास करावा लागेल. दोन तीन तास स्वतःचा अभ्यास, शिवाय कॉलेज थोडंफार जर झालं तर कॉलेज, शिवाय क्लासेस, क्लासेसमध्ये चार पाच तास, एवढं सहा सात तास तू खरंच कधी मेहनत केली आहे का? तोही हसायला लागला की नाही सर, आजपर्यंत एवढी मेहनत मी कधीच केलेली नाही आहे. पालकांनाही मग या गोष्टीची क्लॅरिटी दिली की जर त्या मुलामध्ये तेवढा पेशन्स, तेवढी चिकाटी किंवा तेवढा टेक्निकल नॉलेज सेन्स नसेल तर उगाचच मारून मुटकून ती डिग्री पदरात पाडून घेण्यात काय अर्थ आहे? कदाचित त्यापेक्षा दुसरे काही पर्याय निवडले की ज्याच्यामध्ये त्याचं त्याचा अभ्यासाची जी काय म्हणत नाही त्याचा स्टॅमिना जो आहे त्याचाही भान ठेवून जर काही पर्याय निवडले तर ते जास्त बरे राहतील. म्हणजेच एक प्रश्न येतो, मी तो घेतो वाटलं मध्येच. सर अभ्यासात जर त्याला इंटरेस्ट नसेल तर अशा पालकांना संदेश द्यावा. ओके, मी म्हणजे ज्या मुलांना स्पेशली अभ्यासात इंटरेस्ट नाही आहे त्या मुलांसाठी काय? एक गोष्ट क्लिअर आहे, त्यांना अभ्यासात इंटरेस्ट नाही म्हणजे त्यांना कुठले तरी ते विषय आवडत नाही आहेत. मे बी ते गणित असेल, मे बी ते सायन्स असेल, की त्यांना ते आवडत नाही आहे. मग त्यांच्या आवडीचे दुसरे विषय असू शकतात किंवा फोर्सफुली मारून मुटकून किंवा ट्युशन लावून लावून तुम्ही किती मार्क पाडणार आहात. बऱ्याच वेळा मार्कांवर जर बोलायचं झालं तर काय होतं की दहावीचे मार्क्स हा एक मोठा निकष मानला जातो की दहावीला नव्वद टक्के पडले म्हणजे आता त्या मुलाचं पुढं करिअर झालंच आहे, त्याचं करिअर चांगलंच होणार, असा एक गैरसमज असतो. कारण बऱ्याच वेळा ते मार्क कसे पडलेत याचा विचार केलेला नसतो. बऱ्याच वेळा ते प्रॅक्टिस प्रॅक्टिसमुळे झालेले असतात, कारण दहावीच्या वर्षभरामध्ये त्या मुलाची दोनदा तीनदा चांगली रिव्हिजन रिव्हिजन झालेली असते किंवा रटून रटून अभ्यास करणं आपण जे म्हणतो त्यामुळे देखील ते चांगले मार्क पडलेले असू शकतात. याचा अर्थ असा मुळीच नाही की अकरावी बारावीला त्या मुलाला खूप चांगले मार्क पडतील किंवा पुढं एंट्रन्समध्ये क्रॅक करून त्याचं करिअर खूपच चांगलं होईल, असं मुळीच नाही आहे. तर थोडंसं एक प्रश्न आणखी दिसतोय, लोकांना सांगण्यासाठी करिअर करायचंय का? अर्थातच या विषयावर आपण ऑलरेडी बोललेलो आहोत की लोकांना सांगण्यासाठी करिअर नाही करायचंय. मुळात पालकांनी एकदा स्वतःलाच हा प्रश्न विचारला की तुम्हाला काय हवंय, सो कॉल तसं स्टेटस की माझा मुलगा हे झालाय ते झालाय किंवा तो हे फॉरेनमध्ये हे करतोय वगैरे असं सांगायला आवडेल का तुमचं मुल छान आनंदाने तो त्याच्या कामामध्ये खुश असतो, तो त्याच्या आनंद त्याचे काम आनंदाने करतो, त्याचा आनंदी करिअर जगतोय हे सांगायला जास्त आवडेल. शेवटी आनंद महत्त्वाचा आहे. सो कॉल ते स्टेटस किंवा आपले जे मिरवणं म्हणतो ते काय कामाचं आहे. एक आणखी एक जो एक शब्द राहिला होता I I टीबद्दल मी थोडासा उल्लेख आणखी करावा असं वाटतोय की सरसकट थोडंफार मॅथ्स जरा बरं आहे म्हणून डायरेक्टली I I टीचा विचार करणं हे देखील थोडंसं चूक आहे. कारण त्यासाठी खरंच मॅथ्सची जी क्षमता आहे किंवा लॉजिकलचा जो इंटेलिजन्सचा पार्ट असतो तो एका चांगल्या लेवलवर असणं आवश्यक आहे. तो ज्या मुलांमध्ये आहे ती मुलं जात्याच जरा त्या पिंडाची असतात ते लक्षात येतं. थोडासा त्यांच्यामध्ये कायम तो इंटरेस्ट असतो, नवीन नवीन गोष्टी, नवीन नवीन काहीतरी कोडी सोडवणं वगैरे अशामध्ये त्यांचं कायम डोकं चालू असतं आणि एक चॅलेंजिंग चॅलेंज म्हणून ती मुलं ते अभ्यास करत असतात. चॅलेंज म्हणून जेव्हा ते अभ्यास करतात त्यावेळी आणखी आत्मीयतेने करतात, आणखी मजा घेत असतात, आणखी आनंदाने करत असतात. हां, ती मुलं कदाचित I I टीसाठी सुटेबल आहेत, पण सरसकट थोडंफार मॅथ्स बरं आहे म्हणून लगेच I I टीचा निर्णय घेणं I think हे थोडं चूक आहे. एक छान प्रश्न आलाय, दहावीमध्ये जर नापास असेल तर? ग्रेट. पहिली गोष्ट म्हणजे नापास हा शब्द तसा चुकीचा वाटतो, कारण आपली जी सिस्टीम आहे दहावीपर्यंत की सरसकट तुम्हाला काही आवडो न आवडो तुम्हाला हे सगळे विषय कंपल्सरी करावे लागतात. म्हणजे अगदी ते भाषेचे विषय असतील, सायन्स असेल, मॅथ्स असेल, हिस्ट्री जॉग्राफी असेल, की तुम्हाला यातला आवडीनिवडीचा कोणी विचार नाही करत, तुम्हाला हे करायचे करायचे, तुम्हाला सगळे विषय कंपल्सरी सक्तीने करावे लागतात. त्यामुळे कदाचित एखाद्या मुलाला जर त्यातले बरेचसे विषय पटतच नसतील किंवा त्याच्या ते आवडीचे नसतीलच तर अशा वेळी ते मूल नापास होऊ शकतं, शक्य आहे. नापास होतं याचा अर्थ ते मूल शून्य आहे किंवा त्याच्यात बुद्धी नाही किंवा त्यात तो करिअरच करू शकत नाही असं कदाचित काहीच नाही. तसं असं तेंडुलकर एवढा ग्रेट बॅट्समन कधी झालाच नसता. मुळात पालकांची भूमिका यावेळी खूप महत्त्वाची ठरते, कारण ते मूल त्यावेळी खूप कोलॅप्स झालेलं असतं. एक सोशल आयसोलेशन ज्याला म्हणूयात की मी काही करू शकत नाही आहे, मला त्यामुळे कोणाशी बोलायची त्या मुलांना इच्छा राहिलेली नसते, सगळे मित्र पुढे जात असतात, एक गिल्टी फील आलेला असतो, आपण काहीच परफॉर्म केलं नाही याचा एक अपराधीपणाची भावना असते. आणि आजकाल थोडंसं म्हटलं तर डिप्रेशन वगैरे पण माइल्ड त्यांना जाणवायला लागतात. अशा वेळी पालकांनी त्यांना समजून घेणं, पालकांनी त्यांना सपोर्ट देणं ही सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी त्यावेळी पालकांची असते. हरकत नाही, दहावी नापास झाल्या पुन्हा ते विषय अलगद काढता येतील आणि त्याचवेळी पुढचे निर्णय घेता येतील. मग अशा वेळी ब्लाइंडली उगाचच काहीतरी सायन्स वगैरे किंवा घेणं वगैरे यात अर्थ नसतो. अशा वेळी दहावीनंतरही करिअरचे बरेचसे ऑप्शन आपल्या इथे आहेत, म्हणजे बरेचसे छोटे शॉर्ट टर्म कोर्सेस आजकाल उपलब्ध आहेत, म्हणजे काही ऑनलाईनसुद्धा आहेत, शासनाचे देखील गव्हर्नमेंटचे काही कोर्सेस असतात किंवा रोजगाराभिमुख बरेचसे कोर्सेस आजकाल आलेले आहेत. म्हणजे अगदी ॲग्रिकल्चरमध्ये शेती शाळेचा उपक्रम असेल किंवा अगदी I I T आयचा उपक्रम असेल किंवा पॉलिटेक्निक्सचे काही कोर्सेस आहेत की ह्याचा देखील आपण तेवढ्याच चांगल्या पद्धतीने विचार करू शकतो. रादर होम सायन्समध्ये जे काही बरेचसे ब्रांचेस असतात ते त्या रिलेटेड पण सहा महिन्याचे वर्षभराचे बरेचसे कोर्सेस आहेत की ज्याच्यामधून रोजगार उपलब्ध होऊ शकतो, ते मूल त्याच्या पायावर उभं होऊ शकतं, असे देखील कोर्सेस भरपूर आज दहावीनंतर उपलब्ध आहेत. पालकांनी थोडंसं मनाची तयारी करून ते कोर्सेस ॲक्सेप्ट करायला पाहिजे. त्यावेळी होतं असं की नाही माझं मूल काहीतरी वेगळंच करतंय, बाकी ज्यांचे कसे स्टँडर्ड करिअर चालू आहेत असा एक समज होतो, पण स्टँडर्ड करिअर वगैरे असं काही नसतं. <coughs> एक प्रश्न आलाय छान, मुद्दाम घेतो मी तो. जगामध्ये एवढेच विषय आहेत का? Arts, commerce, science, engineer, doctor हे सोडून पालक दुसरा विचार का करत नाहीत?
याचं सगळ्यात पहिलं महत्त्वाचं कारण म्हणजे हे जे पालक आहेत सध्या, म्हणजे ज्यांची मुलं सध्या अगदी आठवीपासून ते बारावीच्या रेंजमध्ये आहेत, ती जी पिढी आहे ही पिढी जेव्हा त्यांच्या काळी दहावीला होती, बारावीला होती, त्यावेळी हे हे करिअर ऑप्शन्स प्रामुख्याने होते. त्यामुळे त्यांची मानसिकता अजूनही त्याच करिअर ऑप्शन्सला टिकून आहे की ते करिअर असतात आणि त्यावेळी ते करिअर म्हणजे एक सोफिस्टिकेटेड किंवा ते झालं म्हणजे तुमचं लाईफ सेटल झालं असे समज होते. त्यामुळे ही पालकांची पिढी अजूनही तसंच मानते आणि अजूनही ते सुरक्षित ऑप्शन्स आहेत असं गृहीत धरून चालते. पण आता खरं तर तसं नाहीये. म्हणजे तुम्ही एक उदाहरण देतो, एम बी ए. एक वीस वर्षापूर्वी एम बी ए खूप चांगलं मानलं जायचं. एम बी ए करणं म्हणजे पटकन जॉब ऑपॉर्च्युनिटी लवकर वाढायच्या. मला सांगा आज एम बी एची कंडिशन कशी आहे? म्हणजे अनलेस अँड अंटील तुम्ही एखाद्या चांगल्या दर्जेदार संस्थेमधून एम बी ए केलं असेल तर तुम्हाला स्कोप नक्कीच चांगला आहे. पण एखाद्या खूप साधारणशा एखाद्या कॉलेजमधून केलं असेल तर फारसा स्कोप काहीच नाही. नावाला ते एक फक्त पोस्ट ग्रॅज्युएशन होईल, दोन वर्ष तुम्ही आणखी वेळ वाया घालवाल, दोन वर्ष दोन तीन लाख फी खर्च कराल आणि पुन्हा पहिले पाढे पंचावन्न. त्यामुळे पालकांनी थोडंसं त्या पलीकडेही आणखी बरेचसे बरेचसे खूप सुंदर सुंदर ऑप्शन्स आहेत. म्हणजे सायन्समध्ये देखील मेडिकलच घ्यायचं असं काहीच नाही, मेडिकलच्या नंतरही पॅरामेडिकल सायन्सचे खूप सुंदर ऑप्शन आहेत किंवा बेसिक किंवा प्युअर सायन्सेस आपण ज्याला म्हणतो, लाईफ सायन्सेसमध्ये खूप छान छान आजकाल ब्रँचेस येत चालले आहेत. आता समजा काल योगा डे होता, इंटरनॅशनल योगा डे. तुम्हाला माहिती योगामध्ये आता करिअर ऑप्शन्स खूप सुंदर, त्याच्यात प्रॉपर डिग्री ग्रॅज्युएशन्स आहेत की ज्याला आता पुढे करिअर पुढच्या लाईफस्टाईलमध्ये फार महत्त्व येत चाललंय किंवा त्यामध्ये करिअर करणाऱ्या मुलांना मुलींना खूप चांगल्या संधी आता यापुढे उपलब्ध राहतील. पालकांनी थोडंसं आता ते झापड थोडं बाजूला करून ब्रॉड माइंडेडनेस ठेवला तर आणखी छान वेगवेगळे करिअर ऑप्शन त्यांना दिसायला लागतील. एक आणखी पुढचा एक प्रश्न दिसतोय की करिअर करण्यासाठी काउन्सिलिंग मार्गदर्शन गरजेचे आहे का? मी असं म्हणेल की जर पालकांना आणि मुलालाही जर त्यांच्या आपल्या पाल्याचा म्हणजे मुलाचा क्षमतेचा मर्यादांचा अंदाज असेल तर तशी गरज नाहीये. पण जर तुम्ही गोंधळलेले असाल की मुलगा चार दिवसापूर्वी म्हणत होता की मला डॉक्टर व्हायचं, आता आज म्हणतोय की आज मला मेडिकलच करायला आवडेल, किंवा पुन्हा चार दिवसांनी त्याचं मतं बदलत राहत आहेत, किंवा पालकांचाही स्वतः बराच वेळा संभ्रम होतोय, किंवा आई आणि वडिलांच्या मत मतामध्ये फरक आहे, आईची इच्छा आहे वडिलांची ती इच्छा आहे, अशा जर काही विचित्र गोंधळ असतील तर अशा वेळी मार्गदर्शन किंवा समुपदेशाकडे जाऊन, करिअर काउन्सिलरकडे जाऊन तो तो गुंता सोडवलेला कधीही बरा पडतो, कारण ती एक त्रयस्थ व्यक्ती म्हणून तुम्हाला मदत करत असते, त्यात त्याचा काही स्वार्थ नसतो. पण तुमचा मुलं हे असं असं आहे आणि त्यानुसार त्याला हे असं असं सोयीचं राहतील हे करिअर ऑप्शन, इतक्या ब्लंटली किंवा इतक्या स्पष्टपणे ते तुम्हाला मार्गदर्शन करू शकतात. यापुढे आता एक मेन सध्याची जी चिंता, ज्याचा आपण सुरुवातीला अगदी उल्लेख केला होता की लॉकडाऊन, लॉकडाऊनमुळे सगळेच पालक अजूनही चिंतेत आहेत की पुढं काय, पुढं कसं होईल. म्हणजे आता बारावीची मुलं एंट्रन्स अजून व्हायच्या राहिल्यात, ती मुलं आता एंट्रन्सचा अभ्यास करून करून कंटाळलेत. त्यामुळे आता ते पालक अशी तक्रार घेऊन येत आहेत की तो आता अभ्यास करत नाहीये, कसं होईल त्याचं फ्युचर आहे, त्याला कळायला पाहिजे वगैरे. पण मी असं म्हणतो की थोडं त्या मुलांच्या मानसिकतेचा विचार करून बघा ना, तेही कंटाळलेत, कधीपासून अभ्यास करतायत ते. म्हणजे त्यांची जे आता समजा जी मुलं आता बारावीची एंट्रन्ससाठी वाट बघतायत, त्या मुलांनी दोन वर्षापूर्वी जेव्हा त्यांची दहावी झाली मार्चमध्ये समजा एक्झाम संपते, त्यानंतर लगेच त्यांनी क्लासेस लावले, तेव्हापासून जी मुलं ते अभ्यास करतायत ते अजून अभ्यासच करतायत. म्हणजे त्यांची बारावीची एक्झाम झाली पण एंट्रन्सच्या तयारीची नाव, पण किती दिवस करणार सलग सलग सलग. तुम्ही त्यांच्या नजरेतून विचार करा की तेही कंटाळले. मग थोडा त्यांनी अभ्यास जरा सध्या मे बी थोडा जर बाजूला होत असेल तर थोडं आपणही समजून घ्यायला पाहिजे, थोडा बदल त्यांनाही अपेक्षित आहे. कारण तोच तोचपणा तोच तोचपणा एका स्टेजनंतर मग त्या गोष्टीतला इंटरेस्ट निघून जातो, त्या मुलांच्या बाबतीत ते होत आहे. त्यापेक्षा थोडं त्यांना मोकळीक दिली, थोडं बदल दिला, रिलॅक्स झाले तर कदाचित ते पुन्हा नव्या जोमाने स्टार्ट करतील. पण तुम्ही जर अजूनही म्हणाल की नाही त्यांनी रोज ॲटलिस्ट आठ तास तरी किंवा सहा तास तरी रोज अभ्यास केलाच पाहिजे, तर नको, थोडं एवढं बर्डन द्यायला नको आहे. हीच अवस्था दहावीच्या मुलांसाठी की अजून पुढचं कधी निकाल लागेल आणि मी पुढं काय करू, की एवढी घाई करायची गरज नाही आहे. ठीक आहे, डिले होतोय, लक्ष मान्य आहे, पण अगदीच की नाही त्याचं करिअर स्पॉईल होईल आणि आता एक दोन महिने जर अजून सगळं नाही सेटल झालं, त्याचं क्लासेस किंवा आम्ही नाही निर्णय घेतला कुठं कोणती स्ट्रीम घ्यायची, तर त्याचं खूप नुकसान होईल असं काही नाही आहे. थोडा डिले होईल, हरकत नाही आहे. एक प्रश्न मला आणखी दिसतोय की मुळात ही करिअरची सुरुवात किंवा करिअरचा विचार केव्हापासून केला गेला पाहिजे? वा, करिअरचा विचार खरं तर हा साधारणतः एक आठवी नववीपासून खऱ्या अर्थाने व्हायला पाहिजे. कारण त्या आधीची जी अवस्था असते मुलांची त्यावेळी ते सगळ्या गोष्टीचं ॲडजस्ट होत असतात, नवीन नवीन विषय शिकत असतात, त्यामुळे त्या स्टेजलाच एकदम फार आधी लवकर त्यांच्या करिअरविषयी बोलणं चुकीचं आहे. पण साधारणतः आठवी नववीनंतर मुलामध्ये एक समज यायला लागते, त्यांच्या आवडीनिवडींचाही त्यांनाही थोडा अंदाज यायला लागतो, त्यांच्या क्षमता मर्यादाही ॲक्च्युली कळायला लागतात आणि अशावेळी त्यांचं करिअर विषयी विचार करणं ॲक्च्युली ती जास्त योग्य स्टेज आहे. एक थोडा वेगळा प्रश्न दिसतोय की अक्षर सुंदर असावे असे पालकांना वाटते. हा एक गमतीचा म्हणजे प्रश्न आहे, मी मुद्दाम यावर बोलेल, अगदी हरकत नाही. म्हणजे एक अक्षरतज्ञ म्हणून या विषयावर मला एवढं सांगावं असं वाटतं की अक्षर वाचनीय असावं. तुमचं अक्षर म्हणजे शेवटी तुमचं ते एक मनातल्या विचारांचं प्रकटन आहे, तर ते दुसऱ्यांपर्यंत पोहोचावं म्हणजे त्यासाठी होतं एक लेजिबिलिटी हा क्रायटेरिया असला पाहिजे. पण खूप सुंदरच अक्षर पाहिजे, सुवाच्यच, अगदी अगदी खूप खूप एकदम सुंदर, आपण जे म्हणे म्हणायचो तसे, तर अगदी खूप बेस्ट पाहिजे असं काही नाही आहे. ते दुसऱ्यांना वाचता आलं, ते परीक्षकाला वाचता आलं, तेवढं देखील पुरेसं आहे. म्हणजे उगाचच त्याचा अट्टाहास करण्यात अर्थ नाही की एकदम अक्षर सुंदरच पाहिजे आणि मगच छान मार्क्स पडतात किंवा सुंदर अक्षरांना लोकांचेच करिअर खूप छान सुंदर असतात, असं काही नाही आहे. मला वाटतं एक मिनटं, आणखी एक प्रश्न येतोय, बघतो मी. काही वेळेस असे घडते की त्याच्या आवडीनुसार करिअर असते पण का भरकटतो? ओके, म्हणजे बऱ्याच वेळा आपण भरकटतो, होतं बऱ्याच वेळा की भावनेच्या भरात किंवा केवळ दहावीला मार्क चांगले आहेत म्हणून मग अकरावी बारावीला सायन्स घेणं, अकरावीला जा बारावीला समजा एंट्रन्सला चांगले मार्क पडले म्हणून मेडिकल इंजिनिअरिंगसारखं प्रोफेशन करणं आणि नंतर लक्षात येणे की नाही यात मजा येत नाही आहे, भरकटलोय आपण कुठेतरी. तर कारण आवड आणि परफॉर्मन्स यामध्ये गॅप पडलेला असतो. तुम्ही परफॉर्म करत असता पण तुम्हाला त्यात मजा येत नसते. मे बी तुमचा इंटरेस्ट, मे बी तुमच्या आवडीनिवडी त्यापेक्षा वेगळ्या असू शकतात. मग अशा वेळी देखील करिअर चेंज करता येतं का? हो, नक्कीच करता येतं. म्हणजे बऱ्याच वेळा आता हल्ली तर असं ट्रेंड दिसतो की साधारणतः पस्तीसीच्या आसपास चे तरुण जास्त येतात की ज्यांनी त्यांचं ऑलरेडी करिअर केलेलं असतं, एक आठ दहा वर्ष नोकरी केलेली असते, पैसा कमवलेला असतो आणि मग असं वाटतं की नाही, आता यात मजा येत नाही, मला काहीतरी वेगळं करायचं आहे, माझ्या आवडीचं करायचं आहे. तर अशीही संख्या हल्ली वाढत चाललेली आहे. त्यामुळे करिअर स्विचवर करता येतं, हो करता येतं, कुठल्याही टप्प्यावर करता येतं. शेवटी तुम्हाला ती त्यात आवड पाहिजे आणि तुम्हाला तेवढा कॉन्फिडन्स पाहिजे की मी यात छान करू शकतो, करू शकतो, मग हरकत नाही. मला असं वाटतं की एवढे प्रश्न आज बऱ्यापैकी आपण अटेंड केलेले आहेत. हा विषय तसा बराच मोठा आहे, पण होप सो की आजच्या या आपल्या या सगळ्या चर्चेमधून पालकांना आणि काही मुलांनाही यातून काही क्लॅरिटी नक्कीच येईल. मी बडगे सरांचं मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी मला ही संधी दिली इथे या निमित्ताने मुक्त संवाद साधण्याची, आणि विशेषतः सर्व पालकांचे आणि मुलांचेही ज्यांनी आता हा कार्यक्रम अटेंड केला त्यांचेही आभार. धन्यवाद.